शेतकरी बंधूंनो नमस्कार. आजचा असा विषय की बरेच शेतकऱ्यांचा महत्त्वाचा असा विषय असतो की आपण जे ड्रीप करतो आले पिकाला, त्या आले पिकाला ड्रीप करतो, ती ड्रीप कशा पद्धतीने केली पाहिजे, त्याला अंतर किती ठेवलं पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि जे येणारे नवीन व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण ऑलचं बटन दाबलं तर सगळे येणारे सर्व शेतीविषयक जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण काय करतो, बेड पाडल्यानंतर ना बेड सरासरी बरेच शेतकरी काय करतात, बेड मोठे पाडतात उंच. तर तसं न करता आपण फक्त काकरी ओढली पाहिजे, फक्त आपल्याला त्याचं माप सापडलं पाहिजे. अशा मापानं एक 6 इंचच्या आसपासचा, 5.5 ते 6 इंचाचाच फक्त बेड आपण केला पाहिजे. जास्त मोठा बेड करून त्याला नंतर माती लावता येत नाही. यासाठी आपण बेड हा थोडासा सुरुवातीला एक लहानच केला पाहिजे. सरासरी 4.25 फुटाचे बेड जर आपण केले तर ते बेड अतिशय उपयोगदायक होतात. ज्यांना खोडवा प्लॉट ठेवायचे त्यांनी 4.5 फुटाचे बेड ठेवणं अतिशय गरजेचं आहे, नाही तर 4.25 फुटाचा बेड एकदम उत्तम आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की ड्रीप इरिगेशन करताना आपण काय करतो, 4.25चा किंवा 4.5चा जरी बेड ठेवला किंवा 4चा ठेवला तरी आपण जी ड्रीप हातरली जाते ही हातरलेली ड्रीप आपण मध्ये ठेवतो आणि त्या दोन्ही साईडला पाणी गेलं पाहिजे अशा पद्धतीनं. त्याच्यामुळं बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या ड्रीपला जे खत आपण जे ड्रीपनं टाकतो किंवा पाणी सोडतो हे प्रत्येकच कंदाला मिळत नाही, त्यामुळे उत्पन्नात मोठी घट होते. त्यासाठी आपण अशा पद्धतीनं डबल लॅटर जर आपण हातरली तर पाणी योग्य प्रमाणात योग्य ठिकाणी योग्य त्या ठिकाणी योग्य असं पाणी किंवा सोडलेलं खतं ही सर्व जागच्या जाग्यावर पडतात. आणि पाणी जरी कमी असलं तर डबल लॅटरचा एक फायदा होतो, कमी पाणी असलं तरी आपल्या कंदापर्यंत ते पाणी पोचण्याचं साठी उपयुक्त होतं. यासाठी आपण सर्व शेतकऱ्यांनी जास्त करून डबल लॅटर अशा पद्धतीनं जर हातरली तर पाणी जरी कमी असलं तरी त्याचा चांगला फायदा होतो. आणि जर आपण तुम्हाला जर असं वाटत असेल तर आपले एक एकर क्षेत्रामध्ये तुम्ही सिंगल ड्रीप हातरून पहा आणि एकात डबल ड्रीप हातरून बघा, तर डबल ड्रीप हातरल्यानंतरनं आले पिकात त्याचा भरपूर असा उत्पन्न मिळतं आणि ज्याला सिंगल लॅटरल आहे त्याला उत्पन्नात थोडा फरक पडतो, कमी उत्पन्न मिळतं. यासाठी सर्व शेतकऱ्यांनी डबल लॅटरलचा उपयोग करून घ्यावा. जर डबल लॅटरल जर आपण वापरली तर त्यामध्ये आपल्या उत्पन्नात सरासरी 10% ते 15% वाढ होते. यासाठी आपण ह्या ज्या डबल लॅटरलचा उपयोग करणं अतिशय गरजेचं आहे. हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा.